नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या एकदा तडकत्या भडकत्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळी मस्त दात वात घासले आणि केलं मस्तपैकी जेवण. आणि जेवण झाल्यानंतर मग का आपल्याला जायचं होतं रोजच्यासारखं बकऱ्या चरायला. मग का गेलो बकऱ्या चरायला. बकऱ्या चारून घरी आलो. तर घरी आल्यानंतर केली मस्तपैकी आंघोळ. आणि आंघोळ झाल्यानंतर मग काय मस्तपैकी मम्मीनं रत्नाच्या पोळ्या केल्या होत्या आणि जेवण पण केलं मग. आणि जेवण झाल्यानंतर मग का थोडा वेळ आराम केला आणि मग काय रोजच्यासारखं जावं लागलं आपल्याला पुन्हा बकऱ्या चारायला. बकऱ्या चारून घरी आलो. तर घरी आल्यानंतर आपला जिमचा टाईम झाला होता. तर मग का घेतला एक स्कूप क्रिएटिन आणि टाकला पाण्याच्या बॉटलमध्ये आणि झाकण लावला आणि तसाच आलो स्लॅबवर. स्लॅबवर आल्या आल्या सगळ्यात पहिले केलं रोजच्यासारखं पहिले वॉर्मअप चालू.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following.
Warm up करून झाल्यानंतर मग काढली बळबळ जर्किंग आणि जर्किंग काढल्याच्या बाद मग का मारले push up.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new
मग सगळ्यात पहिले उचलला अडीच किलोचा डंबल आणि केलं सगळ्यात पहिले अप्पर चेस्टचं वर्कआउट चालू.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion.
मग का त्याच्यानंतर उचलले ॲटोच्या चक्क्याचे दोन व्हील हब आणि केलं मग चेस्टचं वर्कआउट चालू.
Staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow.
मग का चेस्टचं क्लोज रेंजचं वर्कआउट करण्यासाठी मग उचलली पाच किलोची प्लेट आणि केलं वर्कआउट चालू.
Waiting for the final gates to open to a new tomorrow.
नंतर आखरीमध्ये उचलले आपले पाच पाच किलोचे दोन डंबल आणि केलं मिड रेंजचं चेस्टसाठी वर्कआउट चालू.
Moving with the motion, Following the light that sets me
शेवटचं वर्कआउट झाल्यानंतर घेतलं मस्तपैकी क्रिएटिन. क्रिएटिन घेऊन झाल्यानंतर मग मी आलो खाली आणि खाली आल्या सगळ्यात पहिले केलं जेवण आणि जेवण झाल्यानंतर घेतले दोन अंडे. तर आता आपलं जेवण खाऊन करून GYM करून झालं तर मी अशाच एकदा तडकता भडकता ब्लॉग, तोपर्यंत बाय.